मध्य प्रदेशातील rishabh rajput आणि sonali chouksey यांचे लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तीस सेकंदाचा एक लग्नातील व्हिडिओ viral झाला. त्यानंतर त्यांना शुभेच्छा मिळण्याऐवजी अनेकांनी सोशल मीडियावर ट्रोलिंग केले. ऋषभला त्याच्या सावळ्या रंगावरून वाईट कमेंट्स आल्या, तर काहीजण म्हणाले पैशासाठी किंवा प्रतिष्ठेसाठी त्याच्याशी लग्न केले आहे. अनेकांनी असा अंदाज लावला की ऋषभला सरकारी नोकरी असावी. मात्र असं काहीही नसून या लग्नाची खरी गोष्ट काय आहे ती बघूया. ऋषभने सांगितले की सोनाली आणि त्यांची भेट दोन हजार चौदामध्ये कॉलेजमध्ये झाली होती. दोन हजार पंधरामध्ये मी सोनालीला प्रपोज केले आणि दहा दिवसांनी तिने होकार दिला. लग्न करायचं आम्ही तेव्हाच ठरवलं होतं. हा viral झालेला व्हिडिओ फक्त तीस सेकंदांचा नाही, ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आम्ही अकरा वर्ष मेहनत केली आहे. ऋषभ म्हणाला की सोनालीची विनम्रता, तिची मेहनत आणि जीवनाबद्दलची गंभीरता यांसारख्या गुणांमुळे तिच्याकडे आकर्षित झालो. तर सोनालीने म्हटले आहे की या नात्यात माझा कोणताही नाईलाज नव्हता किंवा कोणता दिखाऊपणाही नव्हता. हा माझा स्वतःचा निर्णय होता.